नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की अर्जुनचे सर्व फ्रेंड रियुनियन पार्टीसाठी जमलेले असतात आणि तेव्हाच अर्जुनची एंट्री होते. अर्जुनला बघतात सगळे खूप खुश होतात आणि ओरडतात, तो बघा आला अर्जुन. आता अर्जुन सगळ्या मित्रांना खूप प्रेमाने भेटत असतो आणि हे सगळं बघून इथे सायलीलाही खूप छान वाटत असतं की सर्वजण अर्जुनला किती प्रेम करतात आणि त्यातला किती मिस मिस करत होते ते. तेव्हाच आता इथे चैतन्य आणि साक्षीची एंट्री होते आणि मग लगेच सर्वजण म्हणतात की तो बघा आला चैतन्य. आणि मग चैतन्य सर्वांसमोर साक्षीची ओळख करून देतो आणि सांगतात की ही आहे साक्षी शिकरे, माझी होणारी बायको. आता ही होणारी बायको आहे असं म्हटल्यानंतर अर्जुनला खूप राग येतो, कारण अर्जुन साक्षीला अजिबात आवडत नसतं. साक्षी त्याला अजिबात त्याच्या डोळ्यासमोरही नको असते. त्यानंतर इकडे सर्वजण पार्टी एन्जॉय करत असतात. साक्षी एका ठिकाणी बसलेली असते, तेव्हाच अर्जुनचा एक फ्रेंड सारखं सारखं साक्षीलाच बघत असतो आणि मग तो विचार करतो की हिला मी आपल्या कॉलेजमध्ये या अगोदर पाहिलेलं आहे, हिचा आणि आपल्या कॉलेजचा काय संबंध आहे. मग तो विचार करतो आणि बोलतो की हिलाच जाऊन एकदा विचारतो आणि मग तो निघतो साक्षीशी बोलण्यासाठी. तेव्हा साक्षी त्याच्याकडे बघते आणि मग म्हणते, हा माझ्याशी बोलायला येतोय का? आता साक्षीचा पर्दाफाश होणार का? साक्षीचं खरं रूप सगळ्यांसमोर येणार का? हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.